अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश तुला जीवन जगण्यासाठी प्रेरित करेल. बाळा, शेवटपर्यंत हा संदेश नक्की ऐक. तुझे जीवन अति आनंदी आनंद होईल. आजचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहो. तुमच्याकडे अक्षय धनाचा साठा हो. स्वामी म्हणतात, अक्षय तृतीयेचा हा दिवस माफीचा दिवस मानला जातो. या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने आपल्या किंवा आपल्या प्रियजनांकडून नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागितली तर त्याच्या सर्व चुका माफ होतात आणि त्याला आमच्याकडून आशीर्वाद मिळतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला सुखसमृद्धी, चिरंतर यश आणि आमच्याकडून आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आजच्या दिवशी तू देवीला आमच्या स्वरूपात प्रार्थना कर आणि त्याला तुझ्या मनातली इच्छा सांग. आम्ही देवी स्वरूपात तुला येऊन नक्कीच आशीर्वाद देऊ, नक्कीच तुझे स्वप्न पूर्ण करू आणि तुझ्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा पण पूर्ण करू. स्वामी म्हणतात, बाळा, आजच्या दिवशी तू भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्त्व दे. आजच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने जीवनात खूप प्रगती होते आणि आपले जीवन सुखसमृद्धी आणि भरभराटीचे होते. स्वामी म्हणतात, जेव्हा तुझी अनन्य भक्ती प्रत्यक्ष कृतीत उतरते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते आणि तू जेव्हा आम्हाला असे पात्र शरीर देतोस तेव्हा आम्ही स्वतः त्या शरीरामार्फत तुझ्याकडून भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतो. तुझ्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मक कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण आम्ही तुझ्या शरीरात चमकण्याकरिता पाठवत असतो आणि म्हणूनच तू आमचा सेवेकरी होतोस. स्वामी म्हणतात, बाळा, या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही तुझ्यावरून थोपवू शकत नाही. असा कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमवू शकत नाही. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. त्या संकटांना सामोरे उभा राहून निर्धारपणे त्यांना सांगू शकशील की आमच्यासोबत आमचे स्वामी आहेत. वादळात निर्भीडपणे शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तर पळायला आम्हीच शिकवू. बोलता येत नसेल तर गर्जना करायला आम्ही शिकवू. पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू. आणि तुला जर दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे तुझ्यामध्ये सामर्थ्य ठेवू. फक्त आमच्यावर असलेला विश्वास हा दृढ असाच राहू दे. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी आहोत.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.